शेतीमित्र संदीप डाकवे यांनी रक्तातून साकारले शिवाजी महाराज. तीनशे एक्कावन्नाव्या शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य साधत पाटण तालुक्यातील डाकेवाडी काळगाव येथील शेतीमित्र संदीप डाकवे यांनी रक्तातून छत्रपती शिवाजी महाराज यांचं अप्रतिम असं चित्र रेखाटले. स्वराज्यासाठी आपल्या प्राणाचे बलिदान देणारे लाखो मावळे, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या राजमाता जिजामाता, छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या असीम त्याग, शौर्याला मुजरा करण्यासाठी शिवराज्याभिषेक दिनी शिवरायांचं रक्तातून चित्र रेखाटल्याचं संदीप डाकवे यांनी सांगितलं. रक्त शास्त्रशुद्ध पद्धतीनं काढण्यासाठी तळमावले तालुका पाटण येथील श्रीराम क्लिनिकल लॅबोरेटरीचे डॉक्टर सतीश जगताप यांचं विशेष सहकार्य मिळालं. यापूर्वी संदीप डाकवे यांनी भिंतीवर शिवराज्याभिषेक सोहळा, कवडीवर सिंहासनारूढ महाराजांची प्रतिमा, भाकरीवर शिवाजी महाराज तसंच मावळे आणि किल्ले यांच्या नावातून शिवरायांची प्रतिमा साकारत मानवंदना दिली आहे. शेतीमित्र संदीप डाकवे यांनी रक्तातून रेखाटलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कलाकृतीची सर्वत्र प्रशंसा होत आहे.